मंडळी, काल परवा पुण्यातील एका नामांकित महाविद्यालयात शिकणाऱ्या प्रोफेसरच्या मुलीवर सामूहिक अत्याचार केल्याचं प्रकरण समोर आलं. काँग्रेस आमदार रविंद्र धंगेकर यांनी पुणे पोलिसांना लिहिलेल्या पत्रामधून हा सगळा प्रकार समोर आला. प्राध्यापकाने त्याबाबतची तक्रार ट्रस्टींकडे केली होती, परंतु ट्रस्टींनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचाही आरोप धंगेकरांनी केला. त्या घटनेनं पुणे शहर हादरलेलं असतानाच काल बारामतीच्या एका महाविद्यालयातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका अल्पवयीन पोरानं त्याच्याच वर्गात शिकणाऱ्या दुसऱ्या अल्पवयीन पोराचा कोयत्याने हल्ला करून निर्घृण खून केलाय आणि ते सुद्धा अतिशय क्षुल्लक कारणावरून. नेमकं काय घडलं बारामतीच्या त्या कॉलेजात, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बारामतीमधलं तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार अथर्व पोळ वय वर्ष 17 असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. अथर्व पोळ हा तुळजाराम चतुरचंद म्हणजेच TC महाविद्यालयात 12वीत शिक्षण घेत होता. काल सकाळी TC कॉलेजच्या बाहेर सर्व विद्यार्थी जमले होते. त्यावेळी अथर्व पोळ व त्याच्याच वर्गात शिकत असलेल्या काही तरुणांमध्ये वाद झाला. बाचाबाची वाढल्यानंतर अथर्व आणि आरोपी तरुण हमरी तुमरीवर आले. त्या वादातून पुढे आरोपींनी अथर्व पोळ या विद्यार्थ्यावर कोयत्यानं सपासप वार केले. त्या घटनेत अथर्व पोळ हा गंभीर जखमी झाला. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेले आणि जमलेल्या इतर तरुणांनी अथर्वला तातडीनं सिल्वर जुबली रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचाराआधीच डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. त्यावेळी अथर्वचा मृतदेह पाहून अनेकांचा थरकाप उडाला. आता त्याबद्दल मिळालेल्या अधिक माहितीनुसार खून झालेला अथर्व पोळ हा बाहेरील गावातील असून तो शिक्षणासाठी बारामतीत आला होता. एका महिन्यांपूर्वी अथर्व आणि आरोपींमध्ये दुचाकीला कट मारण्यावरून वाद झाला होता. त्या कारणावरून काल सकाळी पुन्हा त्यांच्यात वाद झाला आणि कट मारल्याचा वाचपा काढायचा म्हणून आरोपीने अथर्वची हत्या केली. मंडळी, 12वीत शिकणारे 17 वर्षीय दोन अल्पवयीन विद्यार्थी आत्ताशी कुठं त्यांनी जगणं सुरू केलेलं, दुनियेशी अजून त्यांचा नीट संबंध आला नव्हता, तोच कोयता हातात घेऊन एखाद्याला जीव मारणं ही क्रूरता मुलांच्यात कुठून आली हा खरं तर इथं गंभीर प्रश्न आहे. ते सुद्धा गाडीला कट मारला या अतिशय क्षुल्लक कारणावर. ही घटना सोमवारी दुपारी 12 वाजता घडली. महाविद्यालय सुरू असतानाच आवारात अल्पवयीन अथर्वचा असा निर्घृण खून झाल्यानं विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मंडळी, विशेष गोष्ट म्हणजे दिवसाढवळ्या हा खून होत असताना तसंच प्रशासकीय इमारतीमध्ये वर्दळ असताना सुद्धा त्या पीडित विद्यार्थ्याच्या मदतीला कोणी सुद्धा धावून आलं नाही. त्या प्रशासकीय इमारतीच्या बाजूला अनेक विद्यार्थ्यांची, शिक्षकांची तसेच सुरक्षा रक्षक सुद्धा देखील ये जा करत असतात. मात्र कोणीही मध्यस्थी केली नाही आणि कोणीही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. चतुरचंद महाविद्यालयाच्या प्रशासकीय इमारतीच्या बाजूलाच हा सगळा प्रकार घडला. त्या घटनेमुळे baramati शहरात खळबळ उडाली असून पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा सुरू केला. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यासाठी तपास पथक स्थापन करण्यात आलं होतं. दरम्यान पोलिसांच्या एका पथकानं एका आरोपीला अटक केली असून दुसरा आरोपी सध्या फरार आहे.
सध्या पोलिसांनी TC महाविद्यालय परिसरात बंदोबस्त ठेवलाय. तसंच पोलिसांकडून आरोपी मुलांची ओळख जाहीर करण्यात आलेली नाही. सध्या या घटनेमुळे पुणे जिल्ह्यासह बारामतीमध्ये सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेची लक्तरं वेशीवरती टांगली गेल्याची टीका विरोधक करतायत. गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये कोयता गँगनं प्रचंड दहशत माजवलेली आहे. पुणे पोलिसांनी कारवाई करण्याचा प्रयत्न केला असला तरी कोयता गँगला कोणताही पायबंद बसलेला नाही. आता हेच कोयते पुणे जिल्ह्यातील इतर तालुक्याच्या ठिकाणी जाऊन पोहोचल्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये पोलिसांचा धाकच राहिला नाही का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. सध्या त्यावर बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी ट्विट करून प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या, baramati येथील एका महाविद्यालयात एका तरुणाची दिवसाढवळ्या हत्या झाल्याची घटना अतिशय धक्कादायक आणि दुर्दैवी आहे. राज्यातील कायदा व्यवस्थेचा आलेख दिवसेंदिवस ढासळत चाललेला असून गुन्हेगारांना कसलाही धाक उरलेला नाही. दिवसाढवळ्या कुणीही तलवार, कोयता, गावठी पिस्तूल घेऊन येतो आणि खून करतो अशी स्थिती आहे. गृहमंत्री महोदयांच्या अपयशामुळे महाराष्ट्रात सुरू झालेलं हे गुंडाराज राज्याला अनेक वर्ष मागं घेऊन गेलं, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे या घटनेबरोबरच बारामतीमध्ये दुसरी एक धक्कादायक घटना घडली आहे. त्याबद्दल अधिकची माहिती अशी की 14 सप्टेंबर रोजी दोन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याच्या वेगवेगळ्या फिर्यादी baramati तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी अज्ञातांविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. त्या दोघी मुली शहरातील वेगवेगळ्या शाळांमध्ये 9वीमध्ये शिक्षण घेत आहेत, परंतु त्या एकमेकींच्या मैत्रिणी आहेत. त्या 14 सप्टेंबरला घरात कोणाला काहीही न सांगता निघून गेल्या. बसने त्या पुण्यात पोहोचल्या. जाताना त्यांनी ज्ञानेश्वर आटोळे याच्याशी संपर्क साधला होता. त्यांना हडपसर परिसरातील दोघा मित्रांना या मुली येत असल्याचं सांगितलं. पुढे त्या मुलींपाठोपाठ ज्ञानेश्वरही बारामतीतून हडपसरला गेला. तिथे एका मित्राच्या खोलीवर त्या मुलींना नेण्यात आलं. रात्री त्यांना दारू पाजून त्या तिघांसह अन्य एका फरार आरोपीनं मुलींचं आळीपाळीनं लैंगिक शोषण केलं. दरम्यान त्यातील एका मुलीनं हडपसरहून तिच्या आईला फोन केला. आईनं baramati तालुका पोलिसांना त्याची माहिती दिली. त्यानुसार तालुका पोलिसांनी हडपसर पोलिसांशी संपर्क साधला. बारामतीतून महिला पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह एक पथक हडपसरकडे रवाना झालं. 16 तारखेला त्या मुलींना पोलिसांनी बारामतीत आणलं. तिथं त्यांचं महिला पोलिसांकडून समुपदेशन केलं जात असताना त्या दोघींनी दारू पाजून आमच्यावर चौघांनी लैंगिक अत्याचार केल्याची माहिती दिली. त्यानुसार सुरुवातीला ज्ञानेश्वर याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून अन्य आरोपींची नावे काढून घेण्यात आलेली आहेत. सध्या पोलीस त्या आरोपींच्या मागावर आहेत. पण बारामतीमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आल्यामुळे आता एकच खळबळ उडालेली आहे. पण बाकी मंडळी, संबंधित प्रकरणाबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे? राज्यात सुरू असलेल्या या बेफाम गुन्हेगारीच्या घटनांना आळा घालण्यात आणि कायद्याचा धाक निर्माण करण्यात खरंच गृह खातं कमी पडतंय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.